गुजरात, राजस्थान, बिकानेर, जयपूरच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला आवडणारी साडी म्हणजे बाधणी साडी. तर आज आपण बांधणी साडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन बघणार आहोत आणि ही साडी तुम्हाला कुठे मिळेल ते देखील मी सांगणार आहे. ही साडी आपण ऑनलाईन एकदम बिनधास्त खरेदी करू शकतो. मिशो या ॲपवरून ही साडीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करून त्या साड्या खरेदी करू शकता. अगदी स्वस्तामध्ये आपल्याला या साड्या उपलब्ध आहेत आणि त्यांची क्वालिटी देखील खूप छान आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये वेगवेगळ्या डिझाईनची बाधणी साडी आपल्याला मिशो ॲपमध्ये मिळून जाते. आधी आपण प्लेन अशीच थोडेफार डिझाईनची साडी डेली यूजला वापरत होतो, पण आता बांधणीमध्ये वेगवेगळे डिझाईन आणि त्याच्यामध्ये छान छान असं वर्क केलेली म्हणजे ग्लासचे वर्क केलेली छान लेसची साड्या आपल्याला मिळून जातात. बाधणी साडी ही तुम्ही कोणत्याही कार्यक्रमामध्ये नेसू शकता, त्यामध्ये सुंदरच दिसणार. जर तुम्ही याचा थ्री फोर ब्लाऊज शिवलं तर ते आणि सुंदर दिसते. आधीच्या बायका बाधणी साडी ही उन्हाळ्यामध्ये नेसायच्यात, पण आता कोणत्याही सीझनमध्ये आपण बाधणी साडी नेसू शकतो, कारण त्यामध्ये वेगवेगळी डिझाईन आपल्याला मिळते आणि वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आपल्याला बाधणी साडीची डिझाईन मिळते. ही जास्तीत जास्त जामनगरमध्ये प्रसिद्ध असलेली बाधणी साडी आता महाराष्ट्रामध्ये पण प्रसिद्ध झालेली आहे. पिवळा आणि लाल कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये ही साडी आणि जास्त उठून दिसते. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमामध्ये ही साडी नेसू शकता. तसेच आपण ही साडी जुनी झाली तर तिचा आपण ड्रेस, लेहंगा शिवू शकतो किंवा त्याचे दुपट्टा देखील आपण तयार करू शकतो. या साड्यांमध्ये ब्लू कलर आणि ब्राऊन कलर, रेड कलर आणि येलो कलर, ग्रीन कलर हे जास्त वापरले जातात. ह्या साड्या जास्त आपण नवरात्रीमध्ये नेसतो. नवरात्रीमध्ये किंवा आपलं हरतालिका असेल तेव्हा हळदीच्या दिवशी असे आपण ह्या साड्या नेसत असतो. तुम्हाला जर फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.